नमस्कार. आता मार्गशीर्षचा तिसरा गुरुवार जवळ येत आहे, त्यासाठी तुम्ही रोज साबुदाणा खिचडी, वरईचा भात खाऊन कंटाळलेला असेल तर आज एक आपण खास पदार्थ बनवूया. यासाठी नाही मी ते इनो वापरलेला आहे, नाही सोडा, नाही दही, तरी एवढी जाळीदार आणि मऊ लुसलुशीत अशी आंबोळी बनलेली आहे. यासाठी काय करायचे आहे यासाठी तुम्ही व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला आपण कृतीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी वरी घेतलेली आहे आणि पाव वाटी साबुदाणा घ्यायचा आहे. आपल्याला जर दुसऱ्या दिवशी आंबोळी बनवायची असेल तर आदल्या दिवशी आपण एक तास आधी, 1 ते 1.5 तास हे चांगलं आपल्याला भिजत ठेवायचं आहे आणि नंतर ते बारीक करायचं आहे. आता हे आपण 1 ते 1.5 तास चांगलं भिजत ठेवूया. तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही 4 ते 5 तास ठेवलं तरीही चालेल. आता इथे पाहू शकता हे छान भिजलेलं आहे. आपण हे आता मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊया. याची एकदम बारीक पेस्ट करायची आहे आपल्याला. इथे पाहू शकता अशा पद्धतीने आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि झाकून रात्रभर आपल्याला हे फर्मेंट करायला ठेवायचं आहे. फर्मेंट करून केल्यानंतरची जी आंबोळी आहे त्याची टेस्ट तुम्ही खाऊन बघा आणि दही घातलेली आंबोळीची टेस्ट खाऊन बघा, खूप फरक आहे. त्याच्यामुळे याला थोडा वेळ लागतो, पण अशा पद्धतीने तुम्ही आंबोळी नक्की ट्राय करून बघा. आता आपण हे रात्रभर भिजत ठेवूया म्हणजे चांगलं फर्मेंट होईल. आता इथे पाहू शकता पीठ आपलं छान फर्मेंट झालेलं आहे. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया. याच्यासाठी आपल्याला नाही इनो घालायची गरज आहे, नाही सोडा, नाही दह्याचा वापर करता आपण मस्त अशी जाळीदार आंबोळी बनवायची आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता मी इथे पाण्याचा अजिबात वापर केलेला नाहीये, आहे तेवढ्या पाण्यामध्येच हे आपलं बॅटर परफेक्ट झालेलं आहे. अशा पद्धतीने आपले पीठ तयार झालं पाहिजे, नाही जास्त घट्ट नाही जास्त पातळ. हे आपलं पीठ एकदम बरोबर झालेलं आहे. आता सुरुवातीला तवा एकदम आपल्याला फास्ट करून गरम करून घ्यायचा आहे आणि त्याला तेल लावून घ्यायचं आहे. तवा एकदम फास्टच ठेवायचा आहे. जेव्हा आपण आंबोळीचं पीठ त्याच्यावर पसरवतो तेव्हा गॅस फास्टच ठेवायचा आहे. आता अशा पद्धतीने आपण पीठ तयार घालून घ्यायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने पसरून घ्यायचं आहे. आंबोळी ही थोडी जाडसरच असते म्हणून जास्त पातळ नाही करायचे, जाडसरच ठेवायचं आहे. आता एक 30 सेकंद फक्त गॅस फास्ट ठेवायचा, नंतर गॅस मिडियम करायचा आहे. आता इथे पाहू शकता किती छान जाळीदार तयार झालेली आहे. मस्त जाळी आपली तयार झालेली आहे. आता साईडने थोडंसं तेल सोडायचं आणि लो टू मिडियम गॅस करून आपण चांगलं भाजून घेऊया. आता मी ही पलटून दुसऱ्या बाजूने भाजून घेते. आंबोळी एका बाजूनेच भाजली जाते, पण मला दोन्ही बाजूने भाजलेली आवडते म्हणून मी दोन्ही बाजूने चांगली शेकून घेते. आता इथे पाहू शकता तुम्ही, मस्त मऊ लुसलुशीत आपली जाळीदार आंबोळी तयार झालेली आहे. आता ह्यासोबत खाण्यासाठी आपण एक चटणी बनवूया. इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. मिरच्या तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करायच्या आहेत. मला तिखट पाहिजे म्हणून मी मिरचीचा वापर जास्त केलेला आहे. 4 काजू घ्यायचे आहेत. इथे मी शेंगदाण्याचा वापर न करता काजूचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे काजू नसेल तर तुम्ही शेंगदाणेही घालू शकता. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता हे बारीक वाटून घेऊया. आता हे जाडसर झालेलं आहे. ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण ह्याचं पातळ चटणी करून घेऊया. इथे आपली चटणीही रेडी झालेली आहे आणि आंबोळीही तयार झालेली आहे. मस्त गरमागरम आंबोळी आणि चटणी तुम्ही खाण्यासाठी घ्या. हा मस्त पोटभरीचा असा पदार्थ आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. तर रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आता ह्या मार्गशीर्षच्या गुरुवारी तुम्ही नक्की ही आंबोळी करून बघा आणि कशी झाली ती मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. इथं पाहू शकता किती छान मऊ लुसलुशीत अशी आंबोळी आपली तयार झालेली आहे. खूप छान लागते. Thanks for watching.